मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा म्हणते की मला एवढी ऑर्डर देऊन यायची आहे. त्यावरती आता लगेचच निरूपा म्हणते की अगोदर माझी ऑर्डर पूर्ण कर, अगोदर घरातल्या ऑर्डर पूर्ण कर आणि मग बाहेर जा कुठे जायचं तिकडे, कारण आज घरामध्ये पाहुणे येणार आहेत, त्याचबरोबर गोडाधोडाचं जेवण हे झालंच पाहिजे. चांगले 3-4 पदार्थ कर, कांदा भजी, पालक भजी, बटाटा भजी, पुलाव आणि भाजी हा चांगला जंगी बेत झालाच पाहिजे. तेव्हा ह्या सगळ्या पदार्थांची नावं ऐकून आता पंक्याच्या तोंडाला पाणी सुटतं. त्यानंतर गोडामध्ये काय करशील बरं, बासुंदी बनव आणि रव्या खव्याचे लाडू, एवढा बेत आज झालाच पाहिजे. हे ऐकून आता मीरालाच धक्का बसतो. तेव्हा मीरा आता विचारते, एवढं सगळं कसं करायचं मी एकटीने? मग आता तुझ्या मदतीला एक बाई येत आहे असं आता लगेचच निरूपा म्हणते. त्यावेळी मीरा म्हणते, पण येतायत ते पाहुणे नक्की आहेत कोण? निरूपा म्हणते की तुला सांगितलंय तेवढं कर, बाकीच्या उचापत्या अजिबातच करू नको. मीरा म्हणते की मला ही ऑर्डर द्यायला जावीच लागणार आहे, मग आता अगोदर कामं कर आणि मग जायचं तिकडे जा, असं आता निरूपा म्हणते. त्यानंतर देविका आता डोळे चोळत असते तेथे येते आणि काय आहे आज एवढी लगबग का सुरू आहे बरं असं ती विचारते. तेव्हा आता पंकज काहीतरी बोलणार तितक्यातच निरूपा म्हणते, सरप्राईज आहे तुझ्यासाठी ते. अगं देविका, आज पाहुणे येणार आहेत असं म्हणून निरूपा पंकजला घेऊन आतमध्ये जाते. तर देविकाला आणि मीराला प्रश्न पडतो, आता नक्की कोण एवढे पाहुणे येणार आहेत आणि त्यांच्यासाठी एवढा स्वयंपाक? मला जरा वेगळा संशय येत असतो. तर दुसरीकडे विक्रमच्या चेहऱ्यावर सगळं काही आता ग्रीस लावलेलं असतं, त्यानेच आता त्याच्या चेहऱ्याला ते ग्रीस लावलेलं असतं. मग आता घरी येऊन तो लगेचच आपला चेहरा स्वच्छ करतो. तेवढ्यातच तेथे आता शलाका येते आणि म्हणते, अरे विक्रम, तू कुणाला तरी भेटायला बोलवलं होतंस ना? त्यावेळी आता कोण तो माणूस आहे असं विक्रम विचारतो. तेव्हा सुधाकरच्या फॅमिलीची ज्याच्याबरोबर दुश्मनी आहे तो माणूस आल्याचं आता शलाका सांगते. त्यामुळे विक्रम लगेचच आता हॉलमध्ये जातो. त्यानंतर हॉलमध्ये आल्यावर लगेचच तो सुजित कुमारला नमस्कार घालतो. तर सुजित कुमार मस्तपैकी तेथे बसलेला असतो. तो आता स्वतःची ओळख सांगत, मी विक्रम ढवळीकर, तुम्ही सुधाकर गायकवाडला ओळखता का असं विचारतो. मग आता विक्रम हसतो आणि म्हणतो, अरे वा, मग तर आपल्याला हातमिळवणी करायलाच हवी, कारण मलासुद्धा त्या सत्या गायकवाडला आयुष्यातून उठवायचा आहे. सॉरी सॉरी, सत्या गायकवाडला आयुष्यातून नाही उठवायचा, मला ना त्याची कंप्लीट वाट लावायची आहे, कचरा करायचा आहे त्याचा कचरा. मग सुजित कुमारला सुद्धा आता हेच हवं असतं. तेव्हा आता विक्रम हसतच सुजित कुमार समोर हात करतो आणि हातात हात मिळवायला सांगतो. पण भामटा सुजित कुमार हा लगेचच विक्रमला विचारतो, यात माझा फायदा काय? त्यावेळी विक्रम हसतो आणि म्हणतो, फायदा का?
बरं, त्या कामासाठी तुम्हाला जेवढी पैशांची मदत लागेल ना तेवढी मी करेल, परंतु सत्याचं अख्खं म्हणजे अख्खं कुटुंब हे उद्ध्वस्त झालं पाहिजे. त्याची अशी वाट लावायची ना, त्याने मनात आणलं ना तरीही तो पुन्हा उभा नाही राहिला पाहिजे. तेव्हा सुजित कुमार आता लगेचच विक्रमबरोबर हात मिळवणी करत म्हणतो, तुमचं काम झालंच समजा. अहो, त्यांचं घर माझ्याकडे गहाण आहे. आता असं म्हटल्याबरोबरच शलाका आणि विक्रम हे दोघेही खूपच खुश होतात. मग त्यावेळी आता सुजित कुमार म्हणतो, त्याला असं रडवणार आहे ना सुजित कुमार की मागताना सुद्धा करावा लागेल विचार. मग आता विक्रम हसतो आणि म्हणतो, ग्रेट. आता विक्रम म्हणतो की पहिला धक्का मग आजच बसला पाहिजे. तेव्हा आता सुजित कुमार म्हणतो, असा धक्का देईल ना की अख्खं घर अगदी हादरून जाईल. इकडे आता मीरा ही स्वयंपाक बनवत असते. त्यावेळी आता ती म्हणते, घरातली सगळी कामं मी एकटीनेच करायची, दुसरी सून नुसती काय फिरायला आहे की काय, असं म्हणून मीरा आता जरा वैतागलेलीच असते. तेव्हा निरूपा ते ऐकते आणि विचारते, काय अगं झाली का तुझी टिवटिव करून? ती पार्लरमध्ये जाते, पैसे कमावते, तू काय करते? नुसतं तर घरातलं काम करते, त्यामुळे तिच्याबद्दल काहीही बोलायचं नाही, असं रागातच ती म्हणते. त्यावेळी आता मीरा म्हणते की अहो पण मी सुद्धा घरातली कामच करते ना. मग निरूपा एक तोंडातून शब्द देखील तिला काढू देत नाही. तेवढ्यातच सुधाकर राव तेथे येतात आणि विचारतात, काय गं काय झालं? मग आता निरूपा म्हणते, काय नाही, मी जरा काम हिला समजावून सांगत होते काय काय करायचं आणि काय काय नाही. त्यावेळी आता चला आपण बाहेर जाऊ बसायला हॉलमध्ये, असं म्हणून ती लगेचच हॉलमध्ये सुधाकर रावांना घेऊन जाते. तेवढ्यातच सुजित कुमारची माणसं तेथे येतात. मग त्यानंतर हे पाहून निरूपाला धक्का बसतो. ती विचारते, काय जे तुम्हाला? त्यावेळी आता लगेचच सुजित कुमारचे पंटर म्हणू लागतात की आमच्या बॉसला तू भेटली होतीस ना, आम्ही तुला बघ पकडून ठेवलं होतं तिथे त्या रूममध्ये, आठवलं का आता? तेवढ्यातच पंकज आणि देविकासुद्धा आता बाहेर येतात. तेव्हा अगं आठवली का तुला ती रूम ज्यामध्ये तुला डांबून ठेवलं होतं, असं पुन्हा पुन्हा निरूपाला ती माणसं सांगतात. तेव्हा ते सगळं निरूपाला आठवतं आणि तिची बोबडीच वळते. ती म्हणते, हो आठवलं आठवलं. तर निरूपा विचारते, काय पाहिजे होतं तुम्हाला? तेव्हा आता ते म्हणतात, काही पाहिजे नाही आणि काही झालंसुद्धा नाही आणि काही होणारसुद्धा नाही. आता आम्ही फक्त आमच्या बॉससोबत ना नोटीस द्यायला आलोय. तेव्हा हे ऐकून घरातील सर्वांना धक्का बसतो. तर निरूपा विचारते, काय नोटीस आणि कसली नोटीस द्यायला आलात तुम्ही? तेवढ्यातच सुजित कुमार आता तेथे येतो. तेव्हा त्याला पाहून आता सर्वजण खूपच घाबरतात. मग आता सुजित कुमार लगेच दरवाजावरती नोटीस चिकटवतो. तेव्हा ही कसली नोटीस आहे असं सुजित कुमारला लगेचच सुधाकर राव पुढे येत विचारतात. तेव्हा सुजित कुमार आता मोठ्यानेच म्हणतो की या घरचा लिलाव होणार, मुदतीत पैसे भरले नाहीत तर हे घर सोडायचं आणि त्याचीच ही नोटीस आहे. तेव्हा आता सर्वजण खूपच घाबरतात. तर देविकासुद्धा आता शॉक होऊन सुजित कुमारकडे पाहत असते.
तर सुधाकर राव म्हणतात, हे पहा, हे कायद्याला धरून नाही आहे, त्यामुळे तुम्ही अशी नोटीस आमच्या घरावर नाही लावू शकत. तेव्हा आता सुजित कुमार म्हणतो की मी ना स्वतःकडचे पैसे स्वतः देतो, तशी स्वतःची नोटीस स्वतः लावतो, त्यामुळे जास्त शहाणपणा करायचा नाही. आता असं म्हटल्याबरोबरच एकदम निरूपा गप्प राहते. त्यानंतर सुजित कुमार सगळ्यांनाच घाबरवतो, हाताची घडी आणि तोंडावर बोट. तेव्हा मीरा आता सुजित कुमारला काही न बोलता फक्त पाहत राहते. तेवढ्यातच आता सत्या तेथे येतो आणि लगेचच दारावर लावलेली नोटीस काढतो आणि हे सगळं पाहून सर्वांना धक्काच बसतो की आता सत्या इथे सुजित कुमारला चांगला चोपून काढतो की काय. तेव्हा आता सत्या लगेचच ती नोटीस हातात घेत सुजित कुमारच्या अंगावर फेकतो आणि म्हणतो, ए जास्त पिकलेलं चिरमुड, इकडे ना माझ्याकडे बघून बोलायचं, कारण हे घर तुझ्या बापाचं नाही तर माझ्या बापाचं आहे, समजलं? त्यामुळे हे असलं जे चिटोरा आहे ना ते इकडे अजिबात लावायचं नाही. तेव्हा सुजित कुमार आता लगेचच विचारू लागतो, काय काय म्हणालास तू, मला नाही ऐकू आलं. तेव्हा सत्या जोरातच ओरडतो की हे घर माझ्या बापाचं आहे, त्यामुळे आता तू इथून अगोदर निघायचं, असं धमकी देत सत्या त्याला तेथून हाकलवून लावत असतो. त्यावेळी सुजित कुमार म्हणतो, आता तू म्हणतो त्या पद्धतीने मी पिकलो सुद्धा असेल, पण तू ना अजून खूप कच्चा आहेस, असं म्हणून तो सत्याचा अपमान करतो. अरे हे घर तुझ्या बापाचं असेल, परंतु मी ना तुझ्या बापाचा बाप आहे, असं म्हणून सुजित कुमार आता लगेचच सत्याला नको ते बोलू लागतो. त्यामुळे सत्याच्या तळपायाची आग आता मस्तकात जाते आणि तो खूपच रागात सुजित कुमारकडे पाहतो. तेवढ्यातच मीरा आता बाहेर येते. मग सत्या आता सुजित कुमारवर खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो ए, असं म्हणून तो सुजित कुमारची कॉलर पकडतो आणि त्याला चांगलाच बडवून काढणार असतो. पण तेवढ्यातच मीरा म्हणते की अहो नाही, अजिबात नाही, असं म्हणून ती सत्याला हात उगारू नका असं सांगते. मीराला समोर पाहून सत्या लगेचच आता आपला हात खाली घेतो. त्यामुळे सुजित कुमार कसाबसा आता सत्याच्या तावडीतून वाचतो. तेव्हा सत्या त्याची कॉलर आता सोडून देतो. तेव्हा लगेचच सुजित कुमार हसतो आणि म्हणतो, तू ना बायकोचं पाळलेलं मांजर आहेस, मांजर. तेव्हा सत्याला अजूनच त्याची चीड येते. मग घरातील सर्वजण रागातच सुजितकडे पाहतात. हा सुजित कुमार आता म्हणतो, बघा रे बघा, हे कुत्रं भुंकण्याऐवजी कसं मांजरेसारखं म्याव म्याव करतंय. त्यानंतर आता लगेचच सत्या रागात म्हणतो, आता यापुढे एक जरी शब्द तू बोललास ना तरीही इकडचं थोबाड ना तिकडे कर का, असं म्हणून तो सुजित कुमारला चांगली धमकीच देतो. तेव्हा सुजित कुमार आता घाबरण्याची ॲक्टिंग करत घाबरलो घाबरलो असं म्हणतो. आणि काय आहे ना, नुसतं मारामाऱ्या करून पैसा काही जमत नसतो किंवा पैसा काही घरात येत नसतो. चला एक काम करूयात, माझं पण नाही आणि तुमचं पण नाही, तुम्ही ना 7 दिवसाच्या आतमध्ये हप्ता द्या, नाहीतर रस्त्यावर जाण्याची तयारी ठेवा, असं म्हणून सुजित कुमार आता सगळ्यांनाच घाबरवतो. तेव्हा आता सर्वांनाच धक्का बसतो की 7 दिवसामध्ये एवढे पैसे आणायचे कुठून.
तर आता निरूपासुद्धा टेन्शनमध्ये येते आणि सुधाकर रावांनासुद्धा या गोष्टीचं खूप दुःख होतं की माझी लेकरं चांगली पावभाजीची गाडी लावली होती तर त्यालाही कुणाची तरी दृष्ट लागली. मग आता पंकज आणि देविका घाबरतात, कारण पैसे आता कुठून द्यायचे हाच प्रश्न त्यांना असतो. त्यानंतर आता 7 दिवसाची मुदत देऊन सुजित कुमार आपल्या पंटरसह लगेचच तेथून जातो आणि म्हणतो, चला रे, आपल्याला आता इथे थांबायची इच्छा नाही. मग आता सर्वजण तेथून त्याच्या पाठोपाठ जातात. त्यानंतर आता सर्वजण टेन्शनमध्ये आलेलेच असतात. तेव्हा लगेचच मीरा आता सत्याकडे जाते आणि सत्याचा हात विश्वासाने प्रेमाने हातात घेत म्हणते की अजून 7 दिवस आहेत, 7 दिवसांमध्ये काहीही होऊ शकतं, आपण ना आपलं जग नक्कीच सावरू, मला पूर्णपणे खात्री आहे नक्कीच काही ना काही होईल असं मीरा विश्वासाने सांगते. त्यामुळे आता मीराच्या बोलण्यामुळे सत्याला एक नवीन उभारी येते. तर आता दुसरीकडे निरूपा एकदमच असते, ती आता रूममध्ये जाते आणि अख्ख्या रूमभर पाहत राहते. तेव्हा ती म्हणते, हे सगळं जाणार आता लिलावामध्ये. मग आता निरूपा लिलाव 1, निरूपा लिलाव 2 असं ती काहीतरी बोलत असते. मग आता पंकज विचारतो, काय झालं अगं मम्मा, तू अशी का वागतीयस? तेव्हा ती म्हणते, मग काय करू? अरे तुला कळतं का, आता आपल्या घराचा लिलाव झाल्यानंतर हा टेबल, हा सोफा, बेड, हे माझे ड्रेसिंग टेबल, हे सगळं जाणार त्यामध्ये, कारण आपण हप्ता भरू शकत नाही हे तर आपल्याला माहीत आहे. मग सुजित कुमार लगेचच या घराचा लिलाव करणार. तेव्हा तो लगेचच आता तिला पाणी प्यायला देतो. तेव्हा निरूपा म्हणते, हे पाणीसुद्धा माझं नाही आहे, कारण या घरातून बाहेर गेल्यानंतर हे पाणीसुद्धा मला मिळणार नाही आहे, कारण घरातच नळ असणार ना, आपल्याला असं झोपडपट्टीमध्ये वगैरे कुठेतरी राहावं लागेल असं म्हणून निरूपा आता खूपच घाबरते. तेव्हा आता पंकज डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो, मम्मा असं काही होणार नाही गं. त्यावेळी आता निरूपा म्हणते, असंच होणार, तू बघतच राहतो सुजित कुमार आपलं घर घेऊन पसार होणार. नंतर पंकज आता म्हणतो की मम्मा तू जरा शांत हो गं, शांत बस जरा. ती म्हणते, कुठे बसू, हा सोफासुद्धा राहणार नाही, या सगळ्या वस्तूंचा सुद्धा लिलाव होणार. मग आता असं म्हणून ती खूपच घाबरते. पंकज आता अजूनच डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, मम्मा अगं नाही होणार लिलाव, कसा होईल? तेव्हा आता लगेचच देविकाच्या मनात एक काहीतरी आयडिया येते आणि ती म्हणते की लिलाव झाला तर होऊ द्या ना, एवढा कुठे फरक पडतो लिलाव झाला तरी, आपल्या फायद्याचाच आहे लिलाव झाला तर घराचा. तेव्हा आता पंकज विचारतो, कसा काय आता फायदा, तुला कळतं की नाही? मग आता निरूपा मग विचारते, हो ना, हिला कळतच नाही आहे काही. मग आता देविका म्हणते, हो लिलाव झाल्यानंतर आपली तर चांदीच होणार आहे, कारण हे घर जास्त किमतीने विकलं जाणार आणि जास्त किमतीने घर विकलं गेल्यानंतर आपण सुजित कुमारच्या तोंडावर 17 लाख रुपये फेकून देऊ आणि कसं आहे ना, बाकीच्या उरलेल्या पैशातून आपण 3 BHK फ्लॅटसुद्धा घेऊ शकतो.
आणि अशी आयडिया आता देविका निरूपाला सांगते. तेव्हा पंकज म्हणतो, कसं जमेल अगं, एवढ्या रुपयांना हे घर विकलं जाईल का? आणि सुजित कुमारचे सुद्धा 17 लाख रुपये द्यायचे, तुला कळतं की नाही काही? तेव्हा ही आयडिया तर बेस्ट आहे असं निरूपा म्हणते. आणि देविकाचं म्हणणंसुद्धा बरोबर आहे. देविकाना जरा लॉजिकली बोलते. हे या घराचा लिलाव झाला ना तेच फायद्याचं ठरेल. आणि कसं फायद्याचं ठरेल तर आपल्याला दुसरीकडे चांगल्या एरियामध्ये फ्लॅटसुद्धा घेता येईल, तो पण अगदी प्रशस्त मोठा 3 BHK. तर आता दुसरीकडे सुधाकर राव हे रूममध्ये असतात आणि खूपच रडत असतात. आता या घराचा लिलाव होणार की काय अशी भीती त्यांना सततच वाटत असते, त्यामुळे ते खूप रडत असतात. आणि घरात घालवलेले सर्व क्षण त्यांना आठवू लागतात की कशाप्रकारे मी जेव्हा दमून भागून घरी यायचो तेव्हा या घरानेच मला आसरा दिला, शांततेत झोप दिली, असं म्हणून सुधाकर राव त्या जुन्या आठवणी सांगतात. मग सत्या म्हणतो, बाप अरे असं काही होणार नाही, तू नको ना टेन्शन घेऊस. त्यानंतर आता सुधाकर राव म्हणतात, अरे बाळा मी रडू नको मग काय करू? अरे या घराबद्दलच्या खूप आठवणी माझ्या जोडल्या आहेत. स्वयंपाकघरातील अन्न खाऊन माझं पोट भरले आजपर्यंत. या खोलीत बसून मला प्रसन्न वाटते आणि अगदी हलकं हलकं वाटतंय. हे घर म्हणजे नुसतं घर नाही आहे, श्वास आहे माझा श्वास. मी आणि निरूपाने पैसे जमा करून या घरासाठी एक एक काडी उभी केली आहे रे, असं म्हणून सुधाकर राव खूपच रडू लागतात. तर आता सुधाकर रावांच्या चेहऱ्यावरील ते रडू पाहून आता सत्या आणि मीरालाच खूप टेन्शन येतं. त्यांना असं सुधाकर रावांच्या चेहऱ्यावर टेन्शन सहनच होत नसतं आणि त्यांचं ते दुःखसुद्धा पाहवत नसतं. त्यानंतर सत्या म्हणतो, बाप तू शांत राहा ना जरे, नको ना लोड घेऊ. अरे तू आत्ताच आजारातनं उठला ना आणि मग एवढं टेन्शन घेतल्यानंतर कसं होईल सांग बरं तुझं. जर तुला काही झालं तर मग आमचं काय होईल? त्यानंतर आता मीरासुद्धा आपापल्या परीने समजावते, परंतु सुधाकर राव हे अजूनही रडत असतात आणि म्हणतात की हे सगळं बघण्या अगोदर माझे डोळे तेव्हा ऑपरेशन केलं तेव्हाच का नाही मिटून गेले बरं. त्यानंतर आता लगेचच सत्या म्हणतो, अरे बाप तू ना खरंच खूप टेन्शन घेतो, असं काही होणार नाही, मी असं काहीही होऊसुद्धा देणार नाही. त्यावेळी सुधाकर राव म्हणतात की अरे बाळा मला असंच वाटतं रे नेहमी या घरात आपण सगळेजण सुखाने एकत्र नांदूयात म्हणून. मग आता लगेचच सत्या म्हणतो, बाप असं बोलू नकोस, मी आहे ना तोपर्यंत आपल्या घराला कोणीच म्हणजे कोणीच धक्का लावू शकत नाही, या घराचा एकही वासा तोडू शकत नाही की मोडू शकत नाही. तुझा सत्यावर विश्वास नाही का रे बाप? तेव्हा सुधाकर राव म्हणतात, आहे रे बाळा माझा तुझ्यावर विश्वास, पण तू तरी किती आणि काय काय करणार याचंच टेन्शन येतं रे जास्त, असं म्हणून ते रडत असतात. तर आता दुसरीकडे निरूपाला लगेचच देविका भुलवू लागते आणि म्हणते की सगळ्यांचं घर नसणार ते, फक्त आपल्या तिघांचं असणार ते घर. आपण तिघे 3 BHK फ्लॅटमध्ये, एवढ्या मोठ्या फ्लॅटमध्ये राहणार. तुम्ही जरा ना विचार करा. मग आता निरूपाच्या तोंडाला लगेचच पाणी सुटतं. तेव्हा लगेचच आता पंकज विचारतो, खरंच असं होईल का? तेव्हा देविका म्हणते, हो, असंच होणार आहे खरंच. आणि त्याचबरोबर ही डाऊन मार्केटसुद्धा लोकं आपल्याबरोबर नसतील. हे ऐकून निरूपाला पंकजला खूपच आनंद होतो. तर देविका अजूनच त्यांना काहीही भुलवू लागते. काही वेळानंतर आता निरूपा म्हणते, पण माझ्या रवीचं काय? तेव्हा आपण उरलेल्या पैशातून माझ्या रवीलासुद्धा एखादं छोटंसं घर घेऊन देऊ, असं निरूपा म्हणते. आणि पनवती व डबल पनवती आपल्या आयुष्यातच नसणार, किती बरं होईल ना, अशी निरूपासुद्धा स्वप्न रंगवू लागते. देविका म्हणते, असंच सगळं काही होणार आणि त्यासाठी ना हे घर अगोदर विकलं गेलं पाहिजे. दुसरीकडे सत्या म्हणतो, बाप तू सांग, तुला हे घर पाहिजे ना? पण काहीही झालं ना तरीही हा सत्या या घराचा लिलाव काही होऊ देणार नाही. आपण खूप मेहनत घेऊ, खूप कष्ट करू आणि सुजित कुमारचे सगळे पैसेसुद्धा फेडून टाकू. तेव्हा मीरासुद्धा म्हणते, बाबा विश्वास ठेवा जरा, कारण आपलं घर ना आपलंच राहणार आहे. तेव्हा सुधाकर राव म्हणतात की आता सगळं काही बाळांनो तुमच्याच हातात आहे. आता तुम्ही जे कराल ना तेच होईल, कारण बाकीचे कुणी काही करतील असं मला वाटत तर नाही. मग आता सत्या आणि मीरा हे एकमेकांकडे पाहतात. तर आता दुसरीकडे निरूपा ही म्हणते, आता सगळं काही ना सुजित कुमारच्या हातात आहे, त्याला जाऊन एकदा विचार, सगळं काही स्पष्ट असलेलं बरं हो की नाही. तू जा आणि सुजित कुमारला जाऊन भेट, सगळं काही विचार त्याला. मग आता पंकज जायला निघतो आणि पुन्हा माघारी वळत विचारतो, पाहुण्यांचं काय मग? तेव्हा पाहुण्यांचं काय एवढं मी बघते ना, असं आता निरूपा म्हणते आणि त्या घराकडे पाहतच राहते. तर देविका म्हणते, अरे जा ना पटकन. मग आता पंकज लगेचच तेथून सुजित कुमारला या लिलावाबद्दल विचारण्यासाठी जातो. दुसरीकडे आता सुधाकर रावांच्या चेहऱ्यावरील ते दुःख आता सत्याला पाहवत नसतं आणि म्हणूनच तो लगेचच आपल्या रूममध्ये येतो. तेव्हा मीरासुद्धा आता तेथे येते आणि विचारते, अहो काय झालं आता तुम्हाला, जरा शांत व्हा की, नका ना टेन्शन घेऊ एवढं, होईल ना सगळं ठीक. तेव्हा तो म्हणतो, बापाला आपण तर बोलून आलोय, पण करणार काय धूमकेतू, तूच सांग ना आता, आणि कसं वाचवणार आपण आपलं घर, सांग ना तू, काय काम करायचं आता. तेव्हा मीरा आता म्हणते की आपण जसं ठरवलं आहे ना सेम अगदी तसंच होणार, कारण आपण जर चांगला विचार केला तर चांगलं होईल आणि समोरूनच वाट अगदी मोकळीसुद्धा होईल. अहो तुम्ही चांगले आहात आणि चांगल्या माणसांच्या सोबत नेहमी चांगलंच घडतं. तेव्हा सत्या आता विचारतो की चांगलं असण्याचा नुसतं काय फायदा अगं धूमकेतू, आत्ता सध्या काय करायचं ते सांग ना. तेव्हा मीरा विचार करते आणि म्हणते, आपल्या हातात फक्त एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे प्रयत्न करणे.
आणि ते प्रयत्न तर आपण अगदी पुरेपूर करायचे म्हणजे करायचेत. दोघांनाही एकत्र लढायचं, दोघांनीही एकत्र काम करायचं आणि या घराचा लिलाव होण्यापासून थांबवायचं, हेच आपल्या हातात आहे. आणि बाकी सगळं काही देव बघून घेईल की देवावर जरा आपण विश्वास ठेवूयात. तेव्हा आता तेथे देवीची जी मूर्ती असते त्या मूर्तीच्या पायात सत्या पडतो आणि आशीर्वाद घेतो, म्हणतो की आमचं घर वाचव देवी. तेव्हा तुझ्या भरोशावरच देवी आम्ही सगळं काही करतोय. आमच्या ना फक्त प्रयत्नांना यश दे आणि आम्हालासुद्धा काम करण्याची ताकद दे, असं सत्या म्हणतो. तर ते देवीचं फुलातावर ठेवलेलं असताना ते खाली पडतं आणि त्यामुळे सत्या मीराला एक चांगला कौल मिळतो. ते दोघेही खुश होतात आणि पुन्हा एकदा देवीचं दर्शन घेतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या हा आपला फोनवर बोलत चाललेला असतो. समोरून आता देविकाने ज्या माणसाला पैसे दिलेले असतात ना, तो माणूस येतो आणि त्याचंही लक्ष नसतं म्हणून जोरातच त्याचा धक्का सत्याला लागतो. तेव्हा तो म्हणतो, ए पुढे दिसत नाही का? मग सत्या फोन ठेवतो आणि रागातच त्याची कॉलर पकडत म्हणतो की ये थांब जरा, असं म्हणून तो त्याच्याकडे सतत पाहत राहतो. तर दुसरीकडे आता निरूपाने मीराच्या आईला घरी बोलवलेलं असतं आणि तिला लादी पुसायला सांगत असते. तिकडून पुसून घ्या, जरा घाण आहे, असं म्हणून सारखी सारखी तिला काम सांगते. तेवढ्यातच मीरा आता तेथे येते आणि विचारते, काय हे? अहो तुम्ही माझ्या आईला बोलवलं इथे काम करायला, हे तुम्हाला पटतं का? असं म्हणून ती निरूपाला चांगलीच आता सुनावते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.